नमस्कार, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आपण व्हिडिओ बनवतोय 2 डिसेंबरसाठी. पहिली लेवल आहे निफ्टीसाठी. निफ्टीमध्ये 24,100 ते 24,100चा सपोर्ट बनलेला आहे आणि याच्यावरती जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करू शकता आणि याच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचं आहे. त्यानंतर बँक निफ्टीसाठी लेवल आहे 2 डिसेंबरसाठी 51,900 आणि 51,930 हा एक झोन बनलेला आहे आणि या 51,930च्या वरती जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 51,900च्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. आपली नवीन बॅच मॉर्निंगची बॅच चालू झालेली आहे आणि इव्हनिंगची बॅच आपली 5 डिसेंबरपासून चालू होणार आहे. त्यासाठी तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. संध्याकाळी 7:30 ते 8:30 ऑफलाईन आणि ऑनलाईन अशा दोन्ही सुविधा आहेत. आपण 7व्या दिवसापासून प्रॉफिट घ्यायला सुरुवात करायला सांगतो स्टुडंटना आणि लाईव्ह मार्केट सेशन हा आपण लाईव्ह मार्केटमध्ये कायम लाईव्ह टाईम ठेवलेला आहे. याचा फायदा तुम्ही प्रत्येक स्टुडंट घेऊ शकतो आणि कंपल्सरी किमान 1000 रुपये आपला स्टुडंट या लाईव्ह सेशनमध्ये कमवत असतो. जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर बाजूला नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. धन्यवाद.